अगर आपने हमारे यूट्यूब चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
नवापूर येथील माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री माणिकराव गावित यांचे स्वीय सहाय्यक मुंबईहून बेपत्ता झाले होते. एक एप्रिल रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास नवापूर रेल्वे स्थानकावर आढळून आल्याने भगवान रामचंद्र गिरासे यांचे सुखरूप घरी परतले आहेत. तीस मार्च शनिवार रोजी मुंबई येथील टिळक भवन काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात पक्षश्रेष्ठींना भेटीसाठी माजी केंद्रीय गृह राज्यमंत्री माणिकराव गावित आपल्या परिवारासोबत पक्षश्रेष्ठी यांना भेटण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांचे स्वीय सहाय्यक भगवान गिरासे हे देखील हजर होते. भेटीनंतर संपूर्ण परिवार दादरहून निघत असताना भगवान गिरासे यांनी तीन गाड्या रवानाही केल्याचे म्हटले आहे. काही वेळातच बेपत्ता झाल्याचे लक्षात येताच त्यांनी शोधाशोध मोहीम सुरू झाली, परंतु त्यांचा मोबाईल फोन बंद असल्याने दाखवत असल्याने दादर येथील पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली होती. या घटनेने चांगलीच खळबळ माजली होती. भगवान गिरासे व माणिकराव गावित परिवाराकडून या बाबतीत सोशल मीडियावर दिवसभर मेसेज फिरत होते. सोमवारी पहाटे चार वाजेच्या सुमारास भगवान गिरासे यांचे मावसभाऊ शहाद्याहून निझर मार्गे नवापूरला भगवान गिरासे यांच्या घरी येत होता. खासगी बसच्या चालकाने त्यांना पहाटे उच्छल उतरून दिले. नवापूरकडे येत असताना नवापूर रेल्वे स्टेशनवर रुमाल बांधून बसलेल्या अनोळखी इसमाला नवापूर गावात जाण्यासाठी गाडीची विचारपूस करण्यासाठी चौकशी केली असता योगायोगाने भगवान गिरासे यांनाच नवापूरकडे जाण्याचा पत्ता विचारला. कोणताही प्रतिसाद मिळत नाही. मंद अवस्थेत अगदी डोळे डोके व डोळ्यावरील भुवया कापलेल्या अवस्थेत तोंडाला रुमाल बांधला होता. रुमाल सरकत पाहिले तर खुद्द भगवान गिरासे असल्याचे नातेवाईकाच्या लक्षात आले. तात्काळ संपर्क करून कळवल्यावर नवापूर येथे त्यांचे परिवार तात्काळ नवापूर रेल्वे स्टेशनला दाखल झाले. उच्छल हद्दीत स्टेशनवर अगदी मंद अवस्थेत होते. त्यांना तात्काळ घरी आणले. प्राथमिक आरोग्य तपासणी त्यांचे बंधू डॉक्टर जयंत गिरासे यांनी केली, परंतु भगवान गिरासे यांनी बोलण्याची मनस्थिती दिसत नसल्याने परिवार चिंतेत वाटत असला तरी भगवान गिरासे सुखरूप घरी परतल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार भगवान गिरासे यांचे मुंडन करून त्यांच्या दोन अनोळखी इसमांनी नवापूर रेल्वे स्थानकावर उतरून दिले होते. गिरासे यांच्याकडील दोन मोबाईलचे सिम काढून फेकून दिले आहेत. खिशातील कागदपत्र व पैसे तसेच आढळून आले. यावरून भगवान गिरासे यांचे अपहरण झाल्याची चर्चा नवापुरात सुरू आहे. मंगळवारी नाशिक येथे वैद्यकीय तपासणीसाठी जाणार असल्याचे परिवाराने सांगितले आहे.